नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Culture. नागपंचमीला रूढी परंपरेनुसार भाजण्याचे किंवा तळण्याचे पदार्थ केले जात नाहीत, तर गव्हाची खीर आणि वाफवलेले कानवले केले जातात. याची सविस्तर रेसिपी मी याआधी शेअर केली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, नक्की बघा. तर आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने अतिशय पौष्टिक आणि पोटभरीची, खायला तितकीच सुमधुर अशी गव्हाची खीर बनवतोय. नागपंचमीलाच नव्हे तर कुठल्याही सणाला, पाहुणचाराला आपण ही खीर बनवू शकता. रेसिपी खूप सोपी आहे, लवकर तयार होते. चला करूया. पारंपरिक पद्धतीने गव्हाची खीर ही खपली गहू किंवा साधे गहू भरडून केली जायची, पण हल्ली आता गव्हापासून तयार केलेला अशा पद्धतीचा जाड रवा किंवा दलिया रेडीमेड मिळतो. तर अशा पद्धतीनेच मी रेडीमेड इथे दलिया वापरला आहे. तर असा आपण दलिया घरी करू शकतो. तर त्यासाठी गहू स्वच्छ निवडून तीन चार तास पाण्यात भिजत घाला. थोडेसे कोरडे झाले की आपल्याला मिक्सरवर जाडसर भरडून घ्या. तर आता इथे मी रेडीमेड दलिया वापरला आहे, त्यामुळे आपल्याला याला स्वच्छ धुवून घेणं गरजेचं आहे. तर आता मी इथे पाणी टाकून घेतलं आहे आणि हलक्या हाताने हा दलिया मी इथे धुवून घेत आहे. तर आपण बघू शकता याच्यावर फार असा कचरा आहे आणि थोडंसं पाणीसुद्धा इथे धुळीचं आलेलं आहे. तर आपण हे दोन ते तीन पाण्याने हा दलिया स्वच्छ धुवून घेतला आहे. तर आता सर्वात शेवटी यामध्ये मी पाणी घालून घेते आणि आता याला आपण चाळणीवर घालून घेऊ आणि याला यातलं पूर्णपणे पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. तर आता आपण डायरेक्टसुद्धा हे कुकरमध्ये शिजवू शकता, परंतु मी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने आज तुम्हाला खीर बनवायला शिकवत आहे, कारण अशा पद्धतीने केलेली खीर अतिशय स्वादिष्ट तयार होते. तर आता इथे चाळणीवर हा संपूर्ण दलिया मी घालून घेतला आहे आणि यातलं पाणी आता पूर्णपणे निथळलं आहे. तर आता बघा अशा पद्धतीने काय झालं, ह्या दलियाचा एक एक कण छान असा मऊ झाला आहे आणि तो चांगला असा मुरला गेला आहे आणि फुलूनसुद्धा आलेला आहे. तर आता पाणी पूर्णपणे निथळलं आहे, कोरडा झाला आहे. तर आता एका कढईमध्ये मी दोन चमचे असं तूप घालून घेते आणि आता या तुपामध्ये सर्वात प्रथम आपण यामध्ये अशा पद्धतीचे पातळ असे खोबऱ्याचे काप घेतले आहे. तर याचं प्रमाण आपल्या आवडीनुसार घ्या. तर मी ते पाव कप घेतले. याला आपण सर्वप्रथम छान असं भाजून घेऊ. जर आपल्याला सुकं खोबरं घालायचं नसेल तर या ठिकाणी आपण पाव कप ओलं नारळाचा चवसुद्धा घालू शकता किंवा सुक्या खोबऱ्याचा किससुद्धा घालू शकता, परंतु असे काप या खिरीमध्ये खूप छान लागतात. तर आता हे मस्त सोनेरी रंगावर तळून झाले, याला काढून घेतलंय. आता हा जो आपण निथळून ठेवलेला दलिया आहे हा बघा खूप छान असा फुललाय आणि पूर्ण कोरडा झालाय. आणि आता आपण याला तुपामध्ये छान असं परतून घेऊ.
तर आता ही स्टेप करणं गरजेची आहे, कारण यामुळे काय होतं, हा दलिया खूप छान असा भाजला जातो, अगदी लाह्यासारखा असा फुलतो. आपण बघा याच्यामध्ये असा पांढरेपणा आलेला आहे आणि मस्त असा हा दलिया चांगला असा भाजला गेला आहे. तर अशा पद्धतीने जर आपण खीर बनवली तर अतिशय स्वादिष्ट अशी तयार होते. तर आता आपण याला कुकरमध्ये शिजवून घेऊ. तर त्यासाठी मी कुकरमध्ये एका कपासाठी असं चार कप पाणी घालून याच्या चार ते पाच अशा शिट्ट्या करून घेतल्या आणि आता बघा खूप छान असं आपला गव्हाचा जो दलिया आहे तो मस्त शिजला आहे. तर आता हा दलिया आपण एका कढईमध्ये काढून घेऊ. तर आता आपण कुकरमध्ये सुद्धा अशा पद्धतीने पुढची प्रोसिजर करू शकता, परंतु कढईमध्ये मी करत आहे कारण हे चांगल्या प्रकारे आपल्याला शिजवायला सोपं होईल. तर आता यासाठी मी इथे दीड कप गूळ वापरणार आहे. तर गूळ मी असा चांगला चिरून घेतलाय, म्हणजे तो सहज या आपल्या दलियामध्ये मिक्स होईल. तर एक कप दलियासाठी किंवा एक कप गव्हाच्या भरडीसाठी आपण इथे दीड कप गूळ घेतोय. तर हे प्रमाण अतिशय योग्य आहे, परंतु आपल्या आवडीनुसार आपण कमी अधिक सुद्धा करू शकता. तर आता सगळ्यात पहिले मी हे खाली सगळं मिक्स करून घेतलंय आणि आता गॅसवर मी याला ठेवून घेतलंय. तर आता हे मिश्रण आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे, नाहीतर आपलं हे मिश्रण तळाला लागू शकतं. आणि अशा पद्धतीने आता गूळ पूर्णपणे या दलियामध्ये मिक्स झाला आहे. आता यामध्ये आपण खोबऱ्याचे काप घालून घेऊ. आता आवडीनुसार आपण यामध्ये थोडीशी सोपेची भरडसुद्धा मी घातली. एक चमचा अशी मी खसखस थोडीशी तव्यावर भाजून घेतली होती, तीसुद्धा यामध्ये घातली आणि अर्धा चमचा मी इथे सुंठ पावडर घातली आहे. तर हे सर्व जिन्नस घातल्यामुळे काय होतं, या खिरीला अतिशय अप्रतिम असा स्वाद येतो आणि विशेष म्हणजे ही अतिशय पौष्टिक तयार होते. तर आता अशा पद्धतीने हे सगळे घटक पदार्थ चांगले असे एकजीव झालेत. आता सर्वात शेवटी आपण यामध्ये वेलची पूड घालूया आणि इथे जायफळ आपल्याला आवर्जून वापरायचे आहे, कारण गूळ ज्या पदार्थात वापरला जातो तिथे जायफळचं टेस्ट खूप चांगली येते. तर आता जायफळ मी यामध्ये किसून घातलं आहे आणि आता हे सुद्धा यामध्ये चांगलं असं मिक्स करून घेतलं आहे. आता बघू शकता आपण हे आपण अशा पद्धतीचं घट्टसर सुद्धा मिश्रण ठेवू शकता, परंतु मला थोडंसं पातळ खीर आवडते म्हणून आता मी यामध्ये एक कप असं गरम पाणी घातलं आहे. थंड पाणी आपल्याला इथे घालायचं नाही, तर एक कप अगदी गरम पाणी घातलं आहे आणि अशा पद्धतीने मी याला थोडंसं पातळ करून घेतलं आहे. परंतु हे सुद्धा आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी अधिक घट्ट दाटसर करू शकता. तर आता सर्वात शेवटी एक चमचा मी इथे साजूक तूप घालून घेते आणि आता याला यामध्ये मिक्स करून घेऊ. तर बघा खिरीला खूप छान रंग आलाय आणि टेस्ट तर अतिशय अप्रतिम आहे, कारण याचा सुवासच एवढा छान दरवळत आहे आणि याचं टेक्स्चर पण आपण बघू शकता. तर आता इथे मस्त अशी आपली खीर तयार झाली आहे.
तर बघितलं तर आपण किती कमी वेळात आणि किती सोप्या पद्धतीने आपण ही गव्हाची खीर बनवली आहे. तर आता नागपंचमीलाच नव्हे तर आपण कुठल्याही सणाला किंवा कुठल्याही पूजेच्या नैवेद्यासाठी किंवा पाहुणचारासाठी सुद्धा आपण ही खीर बनवू शकतो. सर्वांनाच खूप आवडेल, एवढी टेस्टी आणि अतिशय अप्रतिम आणि पौष्टिक अशी आपली खीर तयार होते. आपल्या आवडीनुसार आणि आपल्या कल्पकतेनुसार आपण यामध्ये खवासुद्धा वापरू शकता, ड्रायफ्रूटसुद्धा वापरू शकता किंवा मिल्क पावडरसुद्धा वापरू शकता, परंतु पारंपरिक पद्धतीने एवढेच घटक पदार्थ यामध्ये वापरले जातात. तर अशा पद्धतीने खीर बनवून ऐन वेळेला आपण त्यामध्ये गरम दूध घालून याला वाढण्याची प्रथा आहे, परंतु हे पूर्णपणे ऐच्छिक आहे. आपण अशा पद्धतीने सुद्धा खीर खाऊ शकता. तर आजची ही रेसिपी आपल्याला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.